येवल्याच्या पाझर तलावातील पाण्याची पातळी खालावली आहे. यामुळे इथली मत्स्य शेती ही धोक्यात आलेली आहे. अंगुल गावातील पाझर तलावात मत्स्य शेती करणं अवघड झाल्यामुळे गावकरी स्थलांतर करतायत. त्यामुळे शासनानं गाळ काढून तलावाचं रुंदीकरण आणि खोलीकरण करावं अशी मागणी मत्स्य व्यावसायिकांनी केली आहे. आणि या संदर्भात ग्रामस्थांसोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
येवला तालुक्याच्या उत्तर पूर्व भागात फेब्रुवारी महिन्यातच ऑक्टोबर हिटचे चटके जाणवायला सुरुवात झालेली आहे. आपण येवला तालुक्यातील अंगुलगाव येथील पाझर तलावामध्ये आलेलो आहोत. पाझर तलावामध्ये बाष्पीभवनामुळे पाणी आटायला सुरुवात झालेली आहे. माझ्या डाव्या हाताला आपण पाहू शकतो या ठिकाणी पाझर तलावाचा अर्धा भाग आहे आणि माझ्या उजव्या हाताला पाहू शकतो पाणी आता फक्त 15 ते 20 दिवस शिल्लक राहील एवढंच पाणी या तलावामध्ये शिल्लक आहे. बाष्पीभवनामुळे तलावातील मत्स्य शेती धोक्यामध्ये आलेली आहे. आदिवासी बांधव काही आपल्या सोबत आहेत, ते या तलावातले मासे दुसरीकडे शिफ्ट करत आहेत. त्याचं कारण काय आहे जाणून घेऊया. मला सांगा, का तुम्ही या तलावातले मासे पकडून दुसरीकडे सोडताय?
ह्या अंगुलगावच्या पाझर तलावामध्ये पाण्याची क्षमता आता फक्त 15 दिवस पुरेल इतकीच आहे. मोठ्या प्रमाणात मत्स्यबीज इथं सोडल्यामुळे इथले मासे मृत पावण्याच्या अवस्थेत आहेत. त्याचकरता आम्ही इथले मासे सगळे पकडून शेतकऱ्यांच्या प्रायव्हेट शेततळ्यामध्ये आम्ही सोडतोय, कारण आमचं भविष्यामध्ये जे नुकसान होणार आहे ते टळणार आहे. त्याकरता आम्ही हा सगळा प्रयत्न करतोय. आणि पाणी जास्त प्रमाणात बाष्पीभवन होत असल्यामुळे मत्स्य शेती धोक्यात आलेली आहे.
सरकारकडे आता तुमची काय विनंती आहे? जे तलावांचं खोलीकरण असेल, रुंदीकरण असेल, गाळ काढणे असेल, या संदर्भात तुमची काय मागणी?
येवला तालुक्यात पूर्व भाग हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. तो मोठ्या प्रमाणात पाझर तलावाची संख्या आहे. आम्ही 30-32 पाझर तलावामध्ये मच्छी बीज टाकलेले आहेत. ते जगवण्यासाठी त्याच्याकरता खोलीकरण झालं पाहिजे, त्याचं रुंदीकरण झालं पाहिजे आणि जे जे गळती बंधारे आहे त्याची गळती थांबली पाहिजे, ही शासनाकडे मोठी मागणी आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याचा मोठा फायदा होईल.
Sudarshan Khillare, Zee media, Yeola.
कल्याण ग्रामीण भागातील सुशिक्षित तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता मिरचीच्या रोपांची लागवड केली आहे. 1 एकर शेतामध्ये 8000 मिरचीच्या रोपांची लागवड केली. यातून 3 ते 4 लाखांचं उत्पन्न मिळण्याची आशा त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि या संदर्भात या शेतकऱ्यांसोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी उमेश जाधव यांनी.
आपण सध्या कल्याण तालुक्यातील रुंदे या गावात आलो आहोत. या ठिकाणी या तरुणांनी शेतीकडे वळत आपल्या शेतीमध्ये मिरचीच्या रोपांची लागवड केलेली आहे. किती मिरचीची रोपं लावलेली आहेत आणि कोणत्या प्रकारची मिरची आणि किती एकरामध्ये, ते आपण त्यांच्याशी बातचीत करून जाणून घेऊ. काय सांगाल, किती मिरची लावली आणि किती एकरामध्ये?
मिरची आमची लागवड एका एकरामध्ये आणि त्यामध्ये 8000 रोपांची लागवड आम्ही केलेली आहे. त्यामध्ये 3 व्हरायटी आहेत, ज्वाला आहे, तिखट प्राईड आहे आणि सितारा आहे.
आतापर्यंत किती खर्च आला असेल?
आतापर्यंत आम्हाला आलेला खर्च आहे 35 ते 40 हजार रुपये.
अच्छा, मग तुम्ही नोकरी सोडून या शेतीकडे कसे वळलात?
नोकरी सोडून शेतीकडे वळण्याचा रिझन असं आहे की दुसरीकडे नोकरी करण्यापेक्षा इथे आपली शेती असताना आपण शेती करावं आणि त्यातून लाखोंचं उत्पन्न मिळवावं, ही आमची एक इच्छा आहे.
Umesh Jadhav, Zee Media, Kalyan.
Buldhana जिल्ह्यातील एका तरुण शेतकऱ्यानं आपल्या खडकाळ आणि मुरमाड जमिनीवर एक अनोखा प्रयोग केलेला आहे. या प्रयोगानं नापीक जमीन आता नंदनवन झालेली आहे. सचिन शेटे या तरुणानं त्याच्या मुरमाड जमिनीवर कृषी पर्यटन सुरू केलंय. त्याच्या या कल्पकतेमुळे परिसरामध्ये एक नवं चैतन्य निर्माण झालेलं आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांनी.
शेतकरी आपल्यासोबत आहे, तरुण शेतकरी. खरं तर स्वागत आहे, चांगलं आहे, जबरदस्त. कसं सुचलं आणि जबरदस्त ठिकाणे पिकत नाही परंतु अशा पद्धतीनं त्या शेतीचा उपयोग घ्यायचा, कसं सुचलं?
काय सुरुवातीला आपण जी जमीन घेतली तर जमिनीत असं वाटलं होतं की काहीतरी पिकून बघू, पण ते शक्य नाही झालं. सुरुवातीच्या काळात मला 5-6 क्विंटल सोयाबीन झाली, अशा प्रकारचं पीक मी घेत आलो. पण त्याच्यानंतर मला सहज सुचलं की आपला भाग हा डोंगराळ भाग आहे आणि चिखली शहराच्या आसपास कुठं सगळीकडे पठारी भाग असल्यामुळं चिखली शहराच्या सगळ्यात जवळचा भाग हाच असून 5-7 किलोमीटर येतो आणि या ठिकाणी डोंगर भाग आपल्याकडं मिळतो आणि या भागात कुठेतरी आपल्याला एखादं पर्यटन क्षेत्र म्हणून आपण प्रस्थापित करू शकतो असा माझा त्या ठिकाणी उद्देश झाला आणि त्यानंतर मी कामाला लागून अशा पद्धतीने काम सुरू केलं.
बरोबर. बरेचशी लोक येत असतील पाहायला.
हो हो, बरेच जण येतात. 6 नंतर एकदम सनसेट पण इतका जबरदस्त दिसतो या ठिकाणाहून.
बर बर.
एवढा मोठा सूर्य असा मस्त खास आणि पठारावर पठार पठारावर असा सुंदर एक नजारा या ठिकाणी बघायला मिळतो आपल्याला.
बरोबर आहे. या ठिकाणचं खरंच अप्रतिम आहे. म्हणजे बघितलं तर खरंच जर शेती पिकत नसेल तर असा काहीतरी वेगळा प्रयोग करता येईल का? या शेतकऱ्यानं खरंच इतर शेतकऱ्यांसाठी एक आदर्श उदाहरणच ठेवलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळं ही शेती मला आवडली, तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण स्वामी, मयूर निकम, झी मीडिया, चिखली, बुलढाणा.